नमस्कार मंडळी, आपलं स्वागत आहे आजच्या ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग खूपच स्पेशल असणार आहे, कारण आज आपला भैरी बुवाचा शिमगा आहे. जे भैरी बुवा म्हणजे रत्नागिरीचा ग्रामदैवत. भैरी बुवाचा शिमगा म्हणजे रत्नागिरीकरांसाठी हा उत्सवच असतो. त्यात ना कोणता डीजे ना काही ना काही, फक्त ढोलाच्या एका काठीवर जी नाचण्यात मजा आहे ती कुठे नाही. जे काय असेल तुम्हाला मी व्हिडिओ सगळं दाखवीनच. त्यासाठी व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा. दाखवूया आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवणार आहे मी की दोन पालख्यांच्या भेटी, त्यांची जी गर्दी, त्यांच्यानंतर ढोलांचा आवाज, हे सर्व तुम्हाला आजच्या व्हिडिओत मी दाखवणार आहे. ज्या त्यांच्या भेटीसाठी जी माणसं उत्सुक असतात दरवर्षी, ते तुम्हाला दाखवणार आहे ह्या व्लॉगमध्ये. आता आपण जाणार आहे भैरीच्या मंदिरात, तर तुम्हाला तिकडे दृश्य दाखवतो. तिकडे आत्तापासून गर्दी चालू झाली असेल, अजून तर 12 वाजता पालखी उठणार आहे, तेव्हा तर खूपच गर्दी होईल.
Hello hello.
त्याकडे तुम्हाला भैरीबुवाची पालखी दिसेल. असं काय मोठं दृश्य दिसणार नाही, पण थोडंसं आहे. गर्दी तर आज खूपच होणार आहे. ही नवला पाहुण्याची पालखी. आणि हा भैरीच्या मंदिरातला सीन. हे जे वरचं लावलं ना, हे 100% तोडणार आहेत वरच्या लाईटी. स्माईल.
ढोल बंद करा, ढोल बंद करा, ढोल वादन बंद करा, ढोल बंद करा, ढोल बंद. ही पालखी सध्या टेंबे गावाची पालखी. आता होणारा राडा. भैरी देव आमचा राजा आणि त्याची सजलेली प्रचा. अजून दोन पालख्यांची भेट व्हायची आहे, अजून झाली नाही आहे, त्याला टाईम आहे अजून. दोन पालख्या येतील तेव्हा यांची भेट होईल. बघूया, ते पण त्याची व्हिडिओ टाकतो मी. बघा. आता आली आहे मेल्यावरची पहिली पालखी आली आहे इथे. त्याचा पण एक वेगळा जोश असतो.
दोन पालख्यांची भेट होणार आहे इथे. दोन्ही मिरावच्या नवलाई पावणाई आईच्या पालख्या दोन्ही.
ज्या सत्तेवर तू आपला गावशेर राखला सवरलास त्याप्रमाणे जेव्हा सभा तुझ्या जणाशी राजसत्ता पूर्वसत्ता चतुर्सीमेचा मालक उभा करून आज तू भैरीच्या मतात त्या ठिकाणी समजूत घेऊन एकंदर देवा आज त्या ठिकाणी जेव्हा तुझ्या 12 पदाचा अधिकार आज त्या ठिकाणी उभा करून भैरी भगवती जोगेश्वरी नवला पावणे तृणबिंदू केशर जंबू केशर 12 पदाचा अधिकाराची समजूत घालून आज जेव्हा तुझ्या चरणाशी नवला पावनाई आज म्हसोबा बाकादूच्या मतान त्या ठिकाणी जेव्हा सभा तुझ्या चरणाशी भरादूंच्या मतान आज सभा तुझ्या चरणाशी त्या ठिकाणी जेव्हा सरावरी आपल्या तुझ्या चरणाशी बाकी मिळाची मंडळी तुझ्या चरणाशी त्या ठिकाणी जेव्हा आलेली आहे.
आणि ही त्यांच्या चतुर्सीमेची जी काही गाठभेट आहे ती गाठभेट आज फाल्गुन पौर्णिमेचा दिवस आहे आणि तुझा हुकूम घेऊन तो त्यांचा शेंडा जो काय आहे तो शेंडा मानाचा शेंडा आज तुझ्या हद्दीतून त्या ठिकाणी घेऊन त्यांच्या गावामध्ये त्या ठिकाणी जाणार आहे, सवरणार आहे. त्याच्या आधी आपली तुझी गाठभेट त्या ठिकाणी जेव्हा सभा तुझ्या चढशी आज चतुर्सीमेच्या मतान त्या ठिकाणी जेव्हा मानकरी गावकऱ्यांच्या मतान त्या ठिकाणी जेव्हा आज फाल्गुन पौर्णिमेच्या रात्री आज तुझी गाठभेट त्या ठिकाणी जेव्हा झालेली आहे, सवरलेली आहे, ही गाठभेट आपली तू मान्यता करून कळत ना कळत बालगोपाळांच्या हातनं म्हणा, मानकऱ्या गावकऱ्यांच्या हातनं म्हणा, चुकलं वाकलं असेल, सवरलं असेल, त्या प्रत्येक गोष्टीच्या चुकीबुलीची प्रत्येकाच्या जापा शब्दांनी त्या ठिकाणी जेव्हा बाजूला करून आज जेव्हा तुझ्या छत्रसायकल जी काय कुटुंब आपल्या तुझा आशीर्वाद घेऊन आज त्या ठिकाणी जेव्हा जी आता सवरतात आणि जो शेंडा आज त्या ठिकाणी जेव्हा तुझा हुकूम घेऊन ते आपल्या गावामध्ये जाणार आहेत तर त्यांना आपला शुभ आशीर्वाद देत त्यांचा फुली शिमगा उत्सव आनंद रीतीने परिपूर्ण करतील. आणि ही सालाबाद प्रमाणाची गाठभेट आपली मान्य करून घे. राखंड रखवाली झाली बरोबर. हॅलो हॅलो, ढोल वादन बंद करा, ढोल वादन बंद करा, ढोल वादन बंद करा. तुम्ही फटाके वाजवू नका, ढोल वाजवू नका, फटाके वाजवू नका, गारा व्हायचा आहे. सगळ्यांनी शांतता राखा. सामील झालेले सवरलेले आहे तर त्या शिमगा उत्सवात त्या ठिकाणी तेव्हा तुझा खेळखाना ज्यावेळी चालू आहे पौर्णिमेपासून रंगपंचमीपर्यंत ह्या खेळखानामध्ये कोण काय त्या ठिकाणी तेव्हा वेडी वाकडं त्या ठिकाणी करायचा प्रयत्न करेल, कोणाची वाईट नजर असेल, कोणाची वाईट बुद्धी असेल, कोण काय भांडण तंटा करेल सडेल, तर त्या ठिकाणी जेव्हा तू भैरीच्या मतान त्या ठिकाणी तेव्हा त्याला योग्य ते शासन तू करून आज त्या ठिकाणी तेव्हा तुझा खेळखाना तुझा आज आई जोगेश्वरीचा शिमगा उत्सव गोडी गुलाबाने आनंदाने सगळ्या मानकरी गावकऱ्यांच्या वतीने आज त्या ठिकाणी तेव्हा गोडी गुलाबाने आनंदाने परिपूर्ण झाला पाहिजे. त्या खेळताना कोणी तुझ्या त्या ठिकाणी त्या अडकाटी करता कामा नये, सवारता कामा नये, अशा रीतीने त्या ठिकाणी तू बंदोबस्त ठेव. राखंड रखवाली झाली बरोबर. नाही शांत नाही. गावकर मंडळी, अरे 2 मिनिटं थांबा. गावकर मंडळींनी पालखी पुढे घ्यायची. गावकर मंडळी, गावकर मंडळी उचला पालखी. गावकर मंडळी.
आता भैरी देवाची पालखी आपली बाहेर येत आहे. तिचा तुम्ही बघू शकता इथे.
ओमकार ओमकार पाटील.
ठीक आहे, बघा बाहेर गेला तर गर्दी काय थांबत नाही. गर्दी काय थांबत नाहीये. आता सध्या सगळी माणसं थोडी थोडी खायला वगैरे चालली आहेत. आपल्या भैरीची पालखी या जुगाईच्या मंदिरात आली आहे. इकडे ती आता एक तासभर बसेल. आता वाजल्या 2:18, साधारण 3-3:30 पर्यंत पालखी देवळात राहील. सगळे लाईटी वगैरे बंद आहेत. त्यानंतर परत ही गर्दी तुम्हाला परत तेव्हा दिसेल. आता भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. उद्या येईल ब्लॉग उद्याचा पण. उद्या आपल्या घरी घराच्या दारातून पालखी जाणार आहे भैरीची, ती सर्व दाखवूया आपण. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. चला बाय.